मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांकरता मोठी आनंदाची बातमी, त्या शिक्षकांना मोठा दिलासा. टीईटी सीटीईटी धारक सेवेत कायम राहू शकतात. उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय आजचा जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता चाचणी म्हणजे टीईटी उत्तीर्ण होणे राज्य सरकारने सन 2013 मध्ये बंधनकारक केल्यानंतर त्याचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 31 मार्च 2019 ही अंतिम तारीख निश्चित केली. तसेच त्याचे पालन केले नसल्यास शिक्षकांवर कारवाई सुरू केली. परंतु या तारखेनंतर टीईटी प्रमाणपत्र मिळवलेल्या राज्यभरातील शाळांमधील शिक्षकांचे काय, असा अत्यंत कळकळीचा प्रश्न उभा राहिला होता. त्यामुळे टीईटी सीटीईटी प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयाने याच महिन्यात दिलेल्या निवाड्याच्या आधारे मुंबई उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. असे शिक्षक सेवेत कायम राहू शकतील आणि पदोन्नतीसाठीही पात्र असतील असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयाने दिला आहे. सागर चौरगे व संगीता साळुंके या शिक्षकांनी ज्येष्ठ वकील सुरेश पाकडे व ॲडव्होकेट सौरभ पाकडे यांच्यामार्फत केलेल्या रीट याचिकांवर न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला आहे. त्याचा लाभ राज्यभरातील अशा असंख्य शिक्षकांना होणार आहे. केंद्र सरकारच्या अखत्यारीतील NCTE ने शिक्षकांसाठी टीईटी उत्तीर्णतेचा निकष आणल्यानंतर राज्य सरकारने 2013 मध्ये सर्व शिक्षकांसाठी तो निकष बंधनकारक केला. पूर्वी ती चाचणी उत्तीर्ण होण्यासाठी सेवेत असलेल्या शिक्षकांना 2015 पर्यंतची मुदत होती आणि नंतर 31 मार्च 2019 ही कट ऑफ डेट निश्चित करण्यात आली. तसेच या तारखेपर्यंत जे टीईटी उत्तीर्ण नसतील ते सेवेत राहू शकणार नाहीत असे सरकारने स्पष्ट केले. विना अनुदानित शाळेतील 1 सप्टेंबर 2013 पासून नियुक्त झालेले सागर व संगीता यांनी 2021 मध्ये सीटीईटी म्हणजे राज्याच्या टीईटी सारखी चाचणी उत्तीर्ण केली. मात्र कट ऑफ पूर्वी ही चाचणी उत्तीर्ण केली नसल्याने अनुदानित शाळेतील त्यांच्या बदलीला शिक्षण विभागाने मान्यता दिली नाही. त्यामुळे त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतलेली होती. दरम्यानच्या काळात सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी अंजुमन इशात ए तलीम ट्रस्ट विरुद्ध महाराष्ट्र सरकार या प्रकरणात महत्त्वाचा निवाडा दिला. ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षाहून कमी कालावधीची राहिली असेल ते टीईटीच्या पात्रतेविना निवृत्तीपर्यंत सेवेत राहू शकतील, मात्र ते पदोन्नतीसाठी पात्र नसतील. पदोन्नती हवी असेल तर त्यांना टीईटी उत्तीर्ण व्हावे लागेल. तसेच त्यांची सेवा 5 वर्षांहून अधिक काळाची उरली असेल तर त्यांना 2 वर्षाच्या आत टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल असे आदेशात स्पष्ट करून सर्वोच्च न्यायालयाने अशा हजारो लाखो शिक्षकांना दिलासा दिला. मात्र 31 मार्च 2019च्या कट ऑफ नंतर आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यापूर्वी टीईटी सीटीईटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांचे काय, असा कळीचा प्रश्न चौरंगे व सोळंके यांच्या याचिकांच्या निमित्ताने उच्च न्यायालयासमोर आला होता. 31 मार्च 2019 नंतर आणि सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबर 2025 पूर्वी टीईटी अथवा सीटीईटी उत्तीर्ण असलेल्या शिक्षक सेवेत राहू शकतील आणि पदोन्नतीसाठीही पात्र असतील, असा निर्णय खंडपीठाने दिला. त्यानुसार चौरंगे व सालुंके यांच्या अनुदानित शाळेतील बदलीला मान्यता देण्याचा आदेशही खंडपीठाने सरकारला दिला. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.